राज्यात महिला अत्याचाराच्या घटना वाढत असताना याचं लोण थेट रत्नागिरीत पोहोचलं आहे. सोमवारी सकाळी नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या प्रशिक्षणार्थी तरुणीवर शहरानजीकच्या चंपक मैदान येथे अत्याचार झाल्याची संतापजनक घटना उघड झाली आहे. यामुळे शहरासह जिल्ह्यात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. आरोपीला तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी सोमवारी सायंकाळी रत्नागिरीकरांनी जिल्हा शासकीय रुग्णालयाबाहेर रास्ता रोको केला. तर जिल्हा रुग्णालय मनोरुग्णालयातील परिचारिकांसह पुरुष कर्मचाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयाबाहेर एकत्र या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 64(1) नुसार लैंगिक अत्याचाराचा गुन्हा अज्ञात आरोपी विरोधात दाखल केलाय. पीडित तरुणीने शहर पोलिसांकडे नोंदवलेल्या जबाबानुसार संबंधित तरुणी शहरातील एका रुग्णालयात नर्सिंगचं शिक्षण घेत आहे. रविवारी सुट्टी असल्याने ती आपल्या मूळगावी गेली होती. सोमवारी सकाळच्या एसटी बसने सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास पीडिता साळवी स्टॉप येथे उतरली. पीडित तरुणी ही साळवी स्टॉप नजीकच्या काही अंतरावर राहत असल्याने तिने आपल्या घरी रिक्षाने जाण्याचा निर्णय घेतला. एका रिक्षेला हात दाखवून तिने ती थांबवली. रिक्षात बसल्यानंतर रिक्षाचालक रत्नागिरीच्या दिशेने न येता उद्यमनगरच्या दिशेने निघाला. त्याबद्दल तरुणीने त्याला प्रश्न विचारला असता त्यानं दुसरा पॅसेंजर घ्यायचा आहे असं सांगितलं. याच कालावधीत तरुणीला मळमळत असल्यानं तिनं पाणी मागितलं. रिक्षा चालकानं त्याच्याकडील पाणी तरुणीला दिलं. पाणी प्यायल्यानंतर संबंधित तरुणीला पुढील घटना काहीच आठवली नाही. त्यानंतर सोमवारी 9 वाजण्याच्या सुमारास पीडितेला शुद्ध आली. त्यावेळी ती चंपक मैदान येथे असल्याचं तिच्या लक्षात आलं. अंगावरील कपडे अस्ताव्यस्त होते, ते तिनं सरळ केले. त्यानंतर तेथून मुख्य रस्त्यापर्यंत ती चालत आली. त्यानंतर तिनं आपल्या बहिणीला फोन केला आणि घडलेली घटना सांगितली. याच कालावधीत शिरगावहून एक दुचाकी चालक शहराच्या दिशेने येत होता. त्याला त्या पीडितेनं थांबवलं आणि आपल्या बहिणीशी बोलायला दिलं. बहिणीने संबंधित दुचाकी चालकाला पीडितेला मजगाव रोड येथील गर्दी असलेल्या ठिकाणी सोडायला सांगितलं. त्या तरुणानं पीडितेला मजगाव रोड येथील चौकात आणून सोडलं. तेथे वडिलांच्या मित्रांनी तिला ताब्यात घेत आपल्या फ्लॅटवर नेलं. तोपर्यंत पीडितेचे नातेवाईक तेथे पोहोचले होते. त्यांनी डायल 112वर फोन करून घटनेची माहिती दिली. याच कालावधीत पीडितेला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक सौ जयश्री गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईणकर, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी पीडित महिलेची भेट घेऊन माहिती घेतली. त्यानंतर पीडितेच्या जबाबावरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय न्याय संहिता 64(1) नुसार लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केला. पीडितेच्या तक्रारीवरून शहर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. पीडितेनं सांगितलेल्या वर्णनानुसार त्या व्यक्तीचा शोध घेतला जात आहे. पोलिसांची विविध पथकं तैनात करण्यात आली आहेत. कोणत्याही स्थितीत आरोपीला तात्काळ अटक केली जाईल. नागरिकांनी संयम पाळून पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक सौ जयश्री गायकवाड यांनी केलं आहे.
कोलकाता, बदलापूर आणि आता रत्नागिरी, मन विषण्ण करणारी घटना ही आता घडलेली आहे. हे जेव्हा आम्हाला कळलं त्यावेळेस क्रूरतेची परिसीमा गाठलेली आहे असं वाटतंय.
मला आता वाटत होतं की इतर ठिकाणी या घटना घडतात, पण रत्नागिरीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला सुरक्षितता वाटते तर अशा घटना इथे नाही घडणार किंवा ह्या ठिकाणी आम्ही सेफ आहोत, आम्ही काम करतो, आमची मुलं बाळं शाळेत जातात आणि कुठेतरी सुरक्षितता वाटत होती. पण जर ही घटना आता जर अशी दिवसा उजेडी जर अशी घडत असेल तर त्याची सुरक्षितता काय म्हणावी? हे अतिशय चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि मला वाटतंय की ह्याच्यावरती पायबंद बसला पाहिजे आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडून त्याला फाशी दिली पाहिजे, ही आमची सर्वानुमते मागणी आहे.
आमच्या सुरक्षतेसाठी आम्ही काय करावं? एकतर ड्युट्या कराव्या, रात्री उशिरा घरी जावं, तर आम्ही काय करू? ड्युट्या करायच्या की आम्ही ह्या लोकांच्या बळी पडायचं? आम्हाला आमचं सेफ्टी तरी द्या, नाहीतर अगदी हॉस्पिटल बंद करा, पण आम्हाला सेफ्टी हवी. एकतर त्या गुन्हेगाराला शिक्षा द्या, नाहीतर फाशीला चढवा, पण आम्हाला सेफ्टी हवी. आम्ही आता बाहेर कधी पडायचं? प्रत्येक वेळी मुलीला बोललं जातं, मुलीने किती वेळा आम्ही मागे, प्रत्येक वेळी मुलीने जन्म तरी घ्यायला हवा की नको?
ती असणार आहे. म्हणून हा ताबडतोब म्हणजे शासनाने ताबडतोब यावर विचार करावा, कारण की हे आता हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे, प्रत्येक ठिकाणी हे वाढत चाललेलं आहे. आता प्रत्येक आईला वाटत राहणार की मी माझ्या मुलीला बाहेर पाठवायचं की नाही पाठवायचं. आणि नोकरी करणाऱ्या ज्या आम्ही स्त्रिया आहोत म्हणजे सगळेजण त्यांना सोडण्यासाठी आणण्यासाठी काही हे नसतं ना, प्रत्येकजण मूल शाळेत जात असतं, मग अशा वेळी काय करायचं? मुलींनी बाहेर पडायचंच नाही आणि मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही. कामासाठी बाहेर पडणं, शिक्षणासाठी बाहेर पडणं हे त्या मुलीची चुकी आहे का, त्या पालकांची चुकी आहे का?
सो नर्सिंग प्रोफेशन हे पूर्णतः शिफ्ट ड्युटीमध्ये असतं. त्याच्यामध्ये मॉर्निंग, इव्हिनिंग, नाईट ड्युटीज असतात. त्याच्यामुळे जे इव्हिनिंगला येणारे मेंबर्स आहेत किंवा इव्हिनिंग, आता ही तर घटना घडली सकाळी, त्याच्यामुळे असं नाहीये की ते इव्हिनिंगलाच घडेल, मॉर्निंगलाच घडेल. मग जे असे एकटे जे बाहेर जाणारे आहेत, राहणारे आहेत, त्या मुलांनी काय करावं, हा माझा शासनाला प्रश्न आहे.
विनोद पावरा, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, जिल्हा रुग्णालय रत्नागिरी. आज जी घटना झाली त्याच्या विरोधात आम्ही इथं सर्व जमलो आहेत. 6 तास सुटून गेले. काल परवा GR वाचला होता की 6 तासामध्ये ऍक्शन घेणे जरुरीचे आहे, पण आज कुठे गेला तो GR? आठवड्याभरात आता पूर्ण देशभरात कितीतरी अशा केसेस होऊन गेल्या. लाडकी बहीण योजना तात्काळ राबवली जाते, पण सुरक्षित बहीण योजना कधी राबवणार प्रशासन, हा आमचा सवाल आहे. आम्हाला तुमचं काहीच नकोय फुकटचं, आम्हाला फक्त सुरक्षिततेची हमी हवी. सरकारने, गव्हर्नमेंट या विरोधात लवकरच त्या आरोपीला पकडून कठोर शिक्षा द्यावी ही आमची मागणी आहे, जेणेकरून आज आमच्या आईला, बहिणीला किंवा मुलीला बाहेर पाठवताना मनामध्ये संकोच नसावा. आज असं झालंय की आम्ही ऑन ड्युटी करत असताना सुद्धा आमच्यासोबत जरी फिमेल कोणी असेल तर आम्हाला वाटतं की ती सेफ आहे का नाही घरी जाताना, त्यांच्या ड्युट्या लावताना ती नाईटला येते जाते, त्यावेळी तिची सेफ्टी मेजरमेंट काय आहे, यासाठी गव्हर्नमेंटने लवकरात लवकर उपाययोजना कराव्या.